नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः Doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट UG 2024ची 5 मे रोजी होणारी एक्झाम आहे, त्याच्यासाठी आज 3 मे 2024च्या संध्याकाळी सगळ्यात फायनल गायडन्स आहे. हे गायडन्सच्या विद्यार्थी आणि पालकांसाठी सर्वात महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी या माध्यमातून आपल्याला देत आहे. सर्वात फायनल गायडन्स आहे, सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. तो सब्जेक्ट आजचा जो आहे तो म्हणजे Negative Marks कसे कमी करू शकतो. बऱ्याच वेळा विद्यार्थी आणि पालकांमध्ये आपल्याला असे प्रकारचे प्रश्नांची उत्तर किंवा एक ज्यावेळेस रिझल्ट येतो त्यावेळेस माझे निगेटिव्हमध्ये खूप मार्क्स गेले अशा प्रकारचे क्वेश्चन्स किंवा प्रॉब्लेम तुमच्यासमोर येतो. तर आपण Negative Marks कशा पद्धतीनं कमी करता येऊ शकतात ह्याच्याबद्दलचं आयडियल गायडन्स किंवा आदर्शरित्या मार्गदर्शन मी या माध्यमातून आपल्याला करणार आहे. बऱ्याच वेळा एखादा प्रश्न म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवत असताना आपल्याकडे वेळेचं भान टाळून आपण कॅल्क्युलेशन करून आपल्या प्रत्येक विषयाला वेळ दिलेला आहे. वास्तविक पाहता NTAने 2021पर्यंत 3 तासच वेळ दिलेला होता, परंतु 2022पासून आपल्याला 3 तास 20 मिनिटाचा वेळ दिला आहे. त्यामुळे 20 मिनिट आपल्याला एक्स्ट्रा मिळत आहेत एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे काही काळजी करण्याची काम नाही. पहिला जो तुम्हाला सर्वात पॉवर पॉईंट सांगेल ते म्हणजे रीड क्वेश्चन्स प्रॉपरली. पहिल्यांदा प्रश्न पूर्णतः वाचून घ्या, समजून घ्या, गडबड करू नका. वाचला म्हणलं की लगेचच आपण एकदम पॅनिक होतो, एकदम हर्षोल्लास होतं आणि लगेच एखाद्याला बबलिंग करून टाकतो. असं करू नका. पूर्णतः प्रॉपरली प्रश्न वाचा, थोडासा वेळ द्या त्याला, 20-30 सेकंद वेळ द्या आणि समजून घ्या. समजून घेतल्यानंतर गडबड न करता त्याच्या उत्तराच्या कडे जा तुम्ही. त्यानंतर रीड ऑल ऑप्शन्स म्हणजे सर्व प्रकारचे पर्याय तुम्ही पहिल्यांदा वाचा. पहिल्यांदा एखादा प्रश्न अर्धा वाचला की मला इझं येतंय म्हणून लगेच आपण बबलिंग करतो, तसं करू नका. तो वेळ एवढा कमी देऊन काही उपयोग नाही, थोडा प्रॉपर वेळ त्याला द्या. म्हणजे जरी पेपर लेंगदी असला तरीसुद्धा तुम्ही एखाद्या प्रश्नाला प्रॉपरली वेळ द्या आणि तुमचं प्रश्नाचं उत्तर येत असेल आणि ते जर तुम्ही गडबड करून जर घात असाल तर घालवत असाल आणि निगेटिव्हमध्ये जात असाल तर मात्र ही सिली मिस्टेक आहे, अभ्यासाचा काही संबंध नाही. आपल्याकडची जी काही हर्ष आनंद झालेला आहे तो तुम्हाला सामावता आला नाही किंवा त्याच्यावरती कंट्रोल करता आला नाही असा त्याचा अर्थ होतो आणि निगेटिव्ह मार्क्समध्ये जाता.
पुढे न येणाऱ्या प्रश्नामध्ये वेळ घालवण्यापेक्षा येणारा प्रश्न जर समजा अशा गडबड घाईनं तुम्ही लिहिला तर कदाचित मार्क्स निगेटिव्हमध्ये जाऊ शकतात. प्रत्येक प्रश्न व्यवस्थित वाचा आणि त्याचे पर्यायसुद्धा अगदी मनपूर्वक पूर्णतः चारी चारी पर्याय वाचून घ्या आणि त्यानंतरच एखाद्या प्रश्नावरती उत्तरावरती तुम्ही डायरेक्ट आन्सर टिक करा आणि नंतर आपण आपल्या OMR सीटमध्ये फिलिंग करायचं आहे. सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे ते म्हणजे OMR seat कशा पद्धतीनं फिलिंग करायचे. मी तर OMR seat filling करण्यासाठी तुम्हाला पाठीमागच्या मेथड्स मी तुम्हाला सांगितलेत, परंतु त्यातली कोणतीही मेथड तुम्ही आजपर्यंत आजमावत असाल तरी चालेल, परंतु जो शेवटचा पेपर आहे तो क्वेश्चन वाईज, जो आता तुम्ही समजा पहिल्यांदा बायोलॉजी सोडवणार असाल तर बायोलॉजी संपल्यानंतर केमिस्ट्री सोडवत असाल आणि नंतर फिजिक्स, जो शेवटचा पेपर तुम्ही सोडवणार आहे तो मात्र क्वेश्चन वाईज सोडवा. क्वेश्चन वाईज OMR filling मेथडच अवलंब करा. वास्तविक आता प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आलं की डायरेक्ट OMR filling केली तर तुम्हाला ते छान फायदेशीर राहील असं माझं म्हणणं आहे. पण काही जण काय करतात की एक सेक्शन पूर्ण टिक करून घेतात आणि नंतर OMR filling करतात. पण कधी कधी याच्यामध्ये काय होतं की खूप सारे OMRमध्ये तुम्ही करत असताना जे सोडलेला प्रश्न आहे ना तिथं पण एखादं बबलिंग होतं आणि तुमची लाईनच्या लाईन चुकण्याची शक्यता असते. त्यामुळं बरं ठीक आहे, आजपर्यंत तुम्ही जे करत असाल त्या पद्धतीने करा, नवीन पद्धती करण्याची काहीही आवश्यकता नाही. OMR filling करत असताना शेवटचा तरी प्रश्न मात्र मी तुम्हाला एक सल्ला सांगेल की शेवटचा जो प्रश्न सब्जेक्ट असेल तो सब्जेक्ट मात्र क्वेश्चन वाईज बबलिंग करा. पहिला आणि दुसरा सब्जेक्ट आहे तो कसाही तुम्ही करा, तुमच्या पद्धतीने करा, परंतु शेवटचा सब्जेक्ट जो असेल फिजिक्सचा तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं की लगेच बबलिंग करा, दुसऱ्याचं नाही आता सोडून द्या, लगेच दुसऱ्याचं लगेच बबलिंग करा. शेवटचा प्रश्न हा क्वेश्चन वाईज OMR filling मेथडनेच भरा. एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा की OMR सीटमध्ये लाईनच्या लाईन चुकवू नका, ती तुम्हाला कशीच परवडत नाही. म्हणजे एक 10 OMR सीटची लाईनच कंप्लीट चुकली, एकदा बबलिंग केलं की तुमचं संपला विषय. त्यामुळं लाईन चुकवू नका, फुल लाईन चुकवू नका. त्यामुळं question wise OMR bubbling method ही सगळ्यात चांगली आहे असं माझं म्हणणं आहे. शेवटी तुमची जी असेल ते असेल, पण शेवटचा पेपर मात्र क्वेश्चन वाईजच करा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बबलिंग करा. हा तुम्हाला सर्वात सर्वात महत्त्वाचा आयुष्यभरातला महत्त्वाचा टॉपिक राहील. एक, बऱ्याच वेळा तुक्का लावू का? तुक्का लावू नका. तुम्ही प्रश्नपत्रिका प्रश्न पूर्ण वाचल्यानंतर चारही पर्यायाची उत्तर ज्यावेळेस तुमच्याकडे समोर वाचून तुमच्या डोक्यात आकलन करता त्यावेळेस तुम्ही चारहीपैकी चारही पर्याय मधला कोणताही पर्याय जर तुम्हाला येतच नसेल आणि 100% तुम्हाला अनभिज्ञ आहे, म्हणजे मला हे काहीच माहीत नाही याचा असेल, तर तो प्रश्न डायरेक्ट सोडून द्या, निगेटिव्ह मार्किंगमध्ये जाण्याची 100% शक्यता आहे.
परंतु तुम्हाला 50-50 चान्सेस वाटत आहेत की 2 एलिमिनेट केलेले आहेत मी, म्हणजे हे 2 नाही आहेत ते प्रश्न, फक्त राहिलेले 2च आहेत, याच्यामध्ये मात्र तुम्ही तुक्का लावू शकता. परंतु हायर मार्क्सच्या विद्यार्थ्यांना, 600पेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना तुक्के 3 ते 5 एवढे लावू शकता. 500पेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना 550च्या रेंज पडणाऱ्या 5 ते 7, 10, जास्तीत जास्त 10 तुक्के लावणं म्हणजे खूपच जास्त तुक्के लागले असं माझं म्हणणं आहे. 500च्या खाली असणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा 400-300च्या खाली असणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही जास्त तुक्के लावले तर निगेटिव्हमध्ये खूप जाणार आहे असं लक्षात घ्या. त्यामुळे शक्यतो अंदाजे तुक्के लावू नका. 50-50 चान्सेस असतील तर त्यावेळेस तुम्ही तुक्का लावू शकता, परंतु अशा प्रकारचे तुक्के 600च्या किंवा 500च्या वरती मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांना 3 ते 5 संपूर्ण पेपरमध्ये तुक्के लावायला काही हरकत नाही. बऱ्याच वेळा खूप सारा प्रश्नपत्रिकेच्या आन्सरच्या संदर्भामध्ये आपण ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस एक आपल्याला असं लक्षात येतं की आपण खूप विचार करतो. बऱ्याच वेळा NTA आपल्याला खूप डीपमध्ये विचारतंय असं काही नसतं. खूप वेळा आपल्याला एकदम इझी इझी प्रश्न विचारलेले असतात. 630पेक्षा किंवा 20पेक्षा जास्त मार्क्स पडण्यासाठी तुम्हाला मात्र NTA थोडंसं टफ क्वेश्चनकडे जात असतं. त्यामुळं तुम्ही त्यावेळेस वाटून घ्यायचं काही काम नाही खूप वेळा. त्यामुळे तुम्ही असं समजायचं नाही की खूप विचार करून आणखी आपल्याला काहीतरी अवघड प्रश्न विचारलाय का नाही. एक तुम्हाला त्याच्याबद्दल उदाहरण सांगतो. एका वर्गामध्ये एक टीचर आले आणि त्या टीचरनी सांगितलं की एक बॉल तुमच्या हातात घेतला आणि समोरच्या काचेवर मारला तर काय होईल. सर्व वर्गाला प्रश्न विचारला. प्रत्येक प्रश्नात प्रत्येकजण विचारायला गेलं किंवा त्याचा जो बॉल आहे त्या बॉलची जाडी किती आहे, किती फोर्सनं फेकला जाईल त्याच्यावर अवलंबून आहे, त्याच्यामधलं अंतर किती आहे त्याच्यावर अवलंबून आहे, काचेची स्ट्रेंथ किती आहे त्याच्यावरती अवलंबून आहे, त्याचबरोबर जो बॉल आहे तो पोकळ आहे का भरीव आहे याच्यावर अवलंबून आहे. दुसरी गोष्ट तो की म्हणजे तुम्ही फेकलेला जो बॉल आहे तो म्हणजे त्याच्यामध्ये लाईट असे अंधारात फेकलाय का उजेडात, असे खूप सारे क्वेश्चन्स आपले उत्तर आले. परंतु सर्वात सोपं उत्तर शिक्षकांना पाहिजे होतं की बाबांनो मला उत्तर अपेक्षित आहे की बॉल जर एखादा मारला एखाद्या काचेवरती काच फुटेल, एवढं साधं उत्तर मला पाहिजे असतं. म्हणजे असं कधी कधी साधे प्रश्नाची उत्तरसुद्धा NTAला अपेक्षित असतात आणि आपण खूप विचार करायला जातो आणि आपण चुकतो आणि आपल्याला बऱ्याच वेळा निगेटिव्ह मार्किंगमध्ये जाता येतं. बऱ्याच वेळा काही प्रश्न सुटले तरी चालतील. आपले म्हणजे सर्वात महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्या की गडबड घाई करू नका. आपले 4 प्रश्न संपूर्ण पेपरमध्ये 4-5 पर्यंत सुटून गेले तरी चालतील, पण प्रत्येक प्रश्नाला ॲक्युरसीकडे जावा. धांदरटपणा करून 10 प्रश्न चुकवून पुढे जाण्यात काही पॉईंट नाही. टाईम मॅनेजमेंट असल्यामुळं आपल्याला काळजी करायची काम नाही आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगानं असा आहे की अगदी गडबड घाई करून बबलिंग करण्याची गडबड करू नका. अगदी उत्तराच्या वरती परफेक्ट आल्यानंतर बबलिंग करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. चुकलं समजा तर समजा तुमचं उत्तरच चुकले असेल तर पर्याय नाही, परंतु 100% येत असेल तरच तुम्ही बबलिंग करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. 50-50चे चान्सेस असतील तर तुम्ही त्यातले बबलिंग करू शकता.
3 किंवा 4 मध्ये तुम्हाला अंदाजच वाटत नसेल तर मात्र तुम्ही तुक्का मारण्याकडे जाऊ नका. प्रत्येक प्रश्न शांतपणे वाचा, त्याला वेळ द्या, प्रत्येकाला वेळ दिला पाहिजे. वेळ नाही दिला आणि गडबड घाई केली तर येणाऱ्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा निगेटिव्हमध्ये जाऊ शकतं. आणि गडबड करून बबलिंगकडे जाऊ नका. एकदा बबलिंग केल्यानंतर पुन्हा दुसरं बबलिंग जरी केलं तरी ते मार्क तुमचे निगेटिव्ह मध्ये गेले म्हणून समजा 100%. त्यामुळं तुम्ही त्याच्यामध्ये काही काळजी करू नका. 2-4 प्रश्न शेवटचे सुटले तरी चालतील, परंतु आपल्याला येणाऱ्या प्रश्नाचं उत्तर येत असताना आपण गडबड केल्यामुळे निगेटिव्हमध्ये गेलो असं मात्र तुम्ही होऊ देऊ नका. एकंदरीत सर्व काही गोष्टी या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. परीक्षेसाठी जाणाऱ्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांसाठी एकदम मोलाचा सल्ला मी या शेवटच्या 2 दिवस संध्याला, म्हणजे शेवटच्या संध्या म्हणता येणार नाही, उद्या संध्याकाळी आहे एक, तर एक अगदी 24 तास अगोदर तुम्हाला हे सांगण्याचा आपण प्रयत्न केला आहे. हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर एक महत्त्वाचा अपडेट याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की कालपर्यंत किंवा सर्वांना विद्यार्थ्यांना असं सांगितलं होतं की मोठा फोटो थोडासा मोठा होतो आणि ती खाली येतो असं होतं. त्यामुळे NTA ने आत्ता तुम्हाला <clears throat> एक वेबसाईटवरती तुम्ही आपण जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक आहे ना त्याच्यावरती जा, आता येणारं मात्र तुमचा फोटो पूर्ण बसणार आहे, काही काळजी करण्याची काम नाही आहे. पहिला जरी केलेला असेल तरी तो घेऊन गेला तरी चालतं, किंवा जर तुम्हाला त्याच्यामध्ये शंका वाटत असेल माझा फोटो मोठा होत आहे आणि खालीवरती झाकलं जात आहे असं वाटत असेल तर अगदी योग्य बसण्यासारखा जो काही OMR सीटवर जागा उपलब्ध करून दिलेली आहे. आत्ता तुम्ही रिसेंटली अपलोड करा, डाउनलोड करा तुमचा ॲडमिट कार्ड आणि त्याच्यावरती तुम्ही फोटो चिटकवा, सगळे प्रश्न तुमचे सोडवून जातील. काही अडचण नाही, काही काळजी करू नका, शांतपणे घ्या. 2 वर्षभरात आपण खूप चांगली कामं केली आहेत, आपल्या पालकांनी आपल्यामध्ये अगदी जीव ओतून काम केलेलं आहे. 100% तुमचं चांगलंच होणार आहे. आपण आयुष्यभराच्या या 18, 16, 17 वर्षामध्ये कधीही कुणाचं काहीही वाटोळं केलं नाही, त्यामुळे आपलं निश्चित चांगलं होणार आहे. याच्यावर विश्वास ठेवा, आपल्या टीचर्स वरती विश्वास ठेवा, आपल्या हितचिंतकावरती, श्रद्धेनं सांगणाऱ्या माणसावरती विश्वास ठेवा. 100% तुमचं चांगलं होईल. जगातल्या कोणतीही गोष्ट चांगल्या माणसाचं वाईट करू शकत नाही आणि आपण इतरांचं चांगलं करण्याची शक्ती आपल्याला कधीही मागे पडू देत नाही. हे 2 सल्ले तुम्ही लक्षात ठेवा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.